पूर्णा रेल्वे प्रशासनाचा गलथान कारभार. पूर्णा रेल्वे स्थानक प्लॅटफॉर्म एकच्या पाठीमागे जुन्या दादऱ्याच्या बाजूला रेल्वे कॅन्टीनचे सांडपाणी बाहेर जाण्यासाठी संबंधित विभागाने दहा ते पंधरा फुटाचा खड्डा करून ठेवला होता. या खड्ड्यात ते सांडपाणी जमा होत होते. या खड्ड्याशेजारी स्वच्छता विभाग किंवा संबंधित विभागाने कोणतीही भीत किंवा ताराचे कुंपण न केल्यामुळे त्या ठिकाणी दलदल असून लोकांना प्लॅटफॉर्म एकवर शौचालय नसल्यामुळे शौचालयासाठी ती जागा मोकळी दिसत असल्याने तिकडे जाऊ लागले व त्या दलदलीत खड्ड्यात पडत आहेत. असाच एक प्रकार एका मुलीसोबत घडला. वेळीच मुलीच्या आईने बघितले तो प्रकार टळला तर एका मुलासोबत पण असाच प्रकार घडला होता. रेल्वे कर्मचाऱ्यांनी बघितल्यामुळे तोही प्रकार टळला. रेल्वे विभागाच्या व्यवस्थापकाने संबंधित अधिकाऱ्याच्या कामकाजाची चौकशी करून त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी जनतेतून होत आहे.
मधामध्ये गेली, तिथपर्यंत गेली तिने बुडत एकदम. तिला ते वडलं मी, आता माझा जीव लागणार गेला.
मावशी हे बोल के बच्चा तू फिर काम
नाही, ते मधातच जाते तिच्या इथपर्यंत गेलं पूर्ण.
मग
तेवढा खड्डा मोठा आहे ना ते.
मी म्हणलं काय झालं तर मावशी एवढा मग आवाज भान केली, मग मग मी झालं काय झालं मग
आणि तुम्हाला विचारलं मी, म्हणलं कोणीकडून मग इथंच बस बाई, हिला घाण दिसलं, मग तिने काय झालं, पलीकडे गेली.
हा हा बराबर बराबर आहे.
असं झालं ते.
डायरेक्ट खाली गेला पूर्ण, एवढं बाकी होतं बघ, एवढं सगळे हे हे हेतून गेलं पूर्ण गेलं होतं आतमध्ये.
हा पूर्ण बुजलं होतं की हे.
म्हणून ते पण
हा? तू इकडे इकडे कसं काय गेला?
बाथरूमला.
बाथरूमला मग काय झालं? मध्ये पडला?
हा.
कसा पडला मध्ये तू?
ते असा पाय गेला आणि वर असं मुटकं ते सगळं खूप शिरत होतं हे चालतं.
समायसी होते.
खूप शिरत होती, वर निघला मग ते आपण त्या
तुम्ही कोण्या गावचे आहेत?
परभणीचे का.
काय नाव तुमचं?
सुरेखा.
आडनाव पूर्ण?
जमरे.
हा, तुम्ही इकडे कसं का मग लक्ष ले- लेकराला लक्ष का दिलं?
मी तिकडून वा ते लगेच बाथरूमला यायला म्हणून मी येऊ लागले त्याच्या मागं. मग ते इथं बोर निघलं, निघून ते सगळं मुटकं गेलं तर सगळं खाली.
कशामध्ये गेलं?
ते ह्याच्यामध्ये गेलं, ते सगळं भरलं होतं तिथं.
सोबत कोणी दुसरा माणूस नाही?
कोणीच नाही ना, आम्ही दोघंच मायलेकर आलो.